आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
D I musics and production प्रसारित तुझे लास्ट सीन गाण्यांचा भव्य शुभारंभ. प्रोड्युसर सुधीर आहिरे यांनी लिहिलेले आणि डायरेक्टर लौकिक आहिरे यांनी दिग्दर्शित केलेले तसेच जोएल जोशी यांनी संगीतबद्ध केलेले खास व्हॅलेंटाईन डे निमित्तानं प्रसारित तुझे लास्ट सीन या गाण्यांच्या गुरुदक्षिणा हॉल, बी वाय के कॉलेज शेजारी, कॉलेज रोड, नाशिक येथे भव्य शुभारंभ करण्यात आला. या गाण्यांमध्ये नवोदित कलाकार देवांश आहिरे आणि सिमरन बारणे यांनी भूमिका केली असून त्यांच्या या रोमॅन्टिक सीन्स आणि गाण्यांच्या उपस्थिती रश रसिकांची मनं जिंकली. या गीताचे गायन स्मिता जोशी आणि सुधीर आहिरे यांनी केलंय. या गाण्याचे लॉन्चिंग करून D I musics and production या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा असे आवाहन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डायरेक्टर विवेक देवडीकर, स्काय हाय फिल्म यांनी केले आहे. या प्रसंगी कोरिओग्राफर संकेत अहिरे, सृष्टी शिंदे, योगिनी अहिरे, सुदाम आंबेकर यांच्यासह चेतन अहिरे, अमोल अहिरे, प्रकाश अहिरे यांचं महत्त्वाचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निर्मला अहिरे यांनी व्यवस्थितरित्या पार पाडले, तर आभार प्रदर्शन सुधीर अहिरे यांनी केले.
मी सुधीर अहिरे. तुझे लास्ट सीन हे जे गीत आहे अ, याचा प्रोड्युसर देवांश अहिरे अ, ह्या गीताचा हिरो आहे. अ, सिमरन ही या गीताची हिरोईन आहे. या दोघांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं आहे. बेसिकली मी मुंबईला असतो आणि नाशिकच्या टीमसोबत, आपल्या लोकांसोबत, आपले जे आसपासचे जे मित्र मैत्रिणी, जे नातेवाईक आहे त्यांच्यासोबत मला हे गाणं करायचं होतं आणि म्हणून या गीतामध्ये जितके पण लोक आपल्याला दिसत आहेत ते सगळे माझ्या आसपासचे लोकच आहेत. इथून पुढे पण मी बऱ्याचशा लोकांना जे आहे ते प्रयत्न करणार आहे की आपल्या जे काही पुढे प्रोजेक्ट्स येणार असतील, ज्या फिल्म्स असतील, गाणे असतील, तर त्यांच्यात पण आपण प्रत्येकाला संधी देणार आहोत. तर जे पण अ, लोक अ, या क्षेत्रामध्ये येण्याचा अ, अ, प्रयत्नात असतील तर त्यांनी आपल्यासोबत अ, अ, निश्चितच कनेक्ट व्हावा. हे गाणं जे आहे लव सॉन्ग आहे, तुझं लास्ट सीन बघतो मी. अ, हल्ली आपण सगळं व्हॉट्सअप वापरतो आणि ज्यावेळेस आपण आपल्या अ, प्रेमिकाला अ, अ, किंवा अ, आपल्या अ, प्रियकराला किंवा प्रेयसीला ज्यावेळेस आपण मिस करत असतो तर आपण कायम जे आहे तर ते व्हॉट्सअपचं आपण तिचं लास्ट सीन, त्याचं लास्ट सीन बघत असतो. तर ह्या थीमवर हे आपण गाणं बनवलेलं आहे. प्रेक्षक अ, प्रेक्षक जे आ- आहेत, जे आपल्याला कलाकारांना जे सपोर्ट करतात, अ, त्यांचं प्रेम ज्यावेळेस मिळतं त्यावेळेस एक आपण नवीन काही प्रोजेक्ट्स करत असतो. तर आपलं प्रेम जे आहे ते आमच्या पूर्ण टीमला जे आहे आपल्याकडनं मिळावं. आपण ह्या गाण्याचा जो आमचा यूट्यूब चॅनल आहे डी I musics, याला स सबस्क्राईब करा, सर्च करून याला लाईक करा आणि शेअर पण करा. नक्कीच तुम्हाला हे गाणं आवडेल. तुम्ही चांगलं हां, व्हॅलेंटाईन्स डेला तर तुम्ही हे गाणं आवर्जून तुमच्या प्रियकर प्रेयसीला पाठवू शकताय. तुमचं प्रेम मिळेल आणि पुढचे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यासाठी आम्ही पुन्हा नवीन काहीतरी छान घेऊन येऊ. धन्यवाद.
नमस्कार. अ, गाणं लव सॉन्ग आहे. गाणं अतिशय चांगलं झालेलं आहे. अ, हे दोन नवोदित कलाकार आहेत आणि नवोदित कलाकार असून सुद्धा नवोदित वाटणार नाहीत, पण तरी फ्रेश चेहरे आहेत आणि अतिशय चांगलं काम केलेलं आहे दोघांनी.
Thank you.
आणि अवश्य लोकांनी यांनी गाणं पाहावं, गाणं लाईक करावं, ह्यांना सपोर्ट करावा आणि तुम्हाला नक्की आवडेल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
सीन बघताना ह्या गाण्याच्या प्रदर्शनासाठी आम्ही सगळे इथं उपस्थित आहोत. अ, गाण्याचं आज प्रदर्शन झालं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्स मिळाला सगळ्या उपस्थित सगळ्या प्रेक्षकांकडून. अ, यापुढेही त्या गाण्यासाठी सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब करावं अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि अ, नवीन कलाकार आणि जे गाणे म, गाण्याचे गायक वगैरे आहेत त्यांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
होता. खूप खूप छान एक्सपिरियन्स होता या गाण्याला अ, घेऊन. माझ्या माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, खूप छान होता, खूप मस्त वाटलं अ, ह्या गाण्याला हे करून.
आमचे डायरेक्टर सर, ज्यांनी आम्हाला तीन दिवसाकरिता एवढं काही शिकवलं की जे स्क्रॅपपासून त्यांनी चालू केलं, माझ्याकडून जे एक्सप्रेशन काढले, त्यांनी सगळं काढून घेतलं, त्यासाठी यांचा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.